नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याची अमावास्या आहे. नक्षत्र पूर्वाषाढा आहे. योग व्याघात आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो नाग आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो पिस्तू आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी नऊ वाजून बावन्न मिनिटापासून ते अकरा वाजून तेरा मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दहा मिनिटापासून ते बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटापासून ते तीन वाजून पंधरा मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ पहाटे सात वाजून दहा मिनिटापासून ते आठ वाजून एकतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवी बरोबर युती योग करणार आहे आणि हर्षल बरोबर त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करूया. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आजच्या दिवशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील आणि ते कामं सहजपणे पूर्ण होताना सुद्धा दिसेल. आज तुमच्या कामाचा उरक दांडगा असेल. तुमची दृष्टीसुद्धा सकारात्मक असेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. मात्र जर का तुम्हाला कुठे ट्रॅव्हलिंग गरजेचे प्रवास योग असतील तर त्या ठिकाणी आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. एकंदरीत दिवस मात्र तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या व्ययात असणारा हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे तो अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. फसवणुकीचे योग सुद्धा आजच्या दिवशी जास्त प्रमाणात येतील. तुम्हाला आजच्या दिवशी अलर्ट राहणं अत्यंत आवश्यक राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या लाभात असणाऱ्या हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण, खास करून तुमचे जे वैवाहिक जोडीदार आहे त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. वैवाहिक जोडीदारावर मतभेद, मतवैचित्र्य आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील, परंतु काही चांगले लाभ तुम्हाला आजच्या दिवशी मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या दहाव्या स्थानात असणारा गुरु बरोबर हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असेल त्यांच्यावर सुद्धा वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, परंतु जॉबलेस असाल तर जॉब मिळण्याची शक्यता चांगली राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या भाग्यात असणाऱ्या हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस फारच महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर का तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल किंवा नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तर आजचा दिवस अत्यंत उत्तम राहील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर तुमचे मांडलेले अंदाज बरोबर होतील. आजच्या दिवशी भाग्याची साथ तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी महत्त्वाचे कामं सुद्धा पूर्ण होताना दिसेल. एकंदरीत दिवस जरी धावपळीचा असला तरी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या अष्टमात असणारा हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घरामधील व्यक्तींबरोबर मतभेद, मतवैचित्र्य अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी येण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. मात्र वास्तूच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. त्याचप्रमाणे अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. सप्तमात असणारा गुरु बरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. थोडीशी धावपळ राहील, दगदग राहील, मात्र कामं पूर्ण होताना दिसेल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुद्धा आजच्या दिवशी सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदाराबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. आजच्या दिवसात महत्त्वपूर्ण कामं जसे की कोणाला कमिटमेंट, प्रॉमिसेस अशा प्रकारची कामं हाती घेऊ नका, तुमच्या अंदाज चुकू शकतील.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी बरोबर हा चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या षष्ठात असणाऱ्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. आजचाच दिवस आहे महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण राहील. थोडंसं तुमचे फायनान्शियल कंडिशन असेल किंवा स्टेटस असेल त्या ठिकाणी लक्ष द्या. महत्त्वपूर्ण काही घटना घडामोडी आर्थिक संदर्भात होण्याची शक्यता जास्त आहे. खर्चावरती नियंत्रण ठेवणं अतिशय आवश्यक राहील. भाग्याचे साथ चांगले लाभेल. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंटसुद्धा होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. पंचमात असणारा हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारची महत्त्वपूर्ण कामं हाती घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आजचा जो दिवस आहे तुमच्यामधील एनर्जी लेवल आणि आत्मविश्वास खूप चांगल्या प्रकारचे जाणवेल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर दोघांमधील नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थान चंद्राचं भ्रमण आहे. तिथे असणाऱ्या रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या चतुर्थात असणाऱ्या हर्षल बरोबर चंद्र त्रि त्रिकोण योग करणार आहे. आजचाच दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. धावपळ, दगदग, स्ट्रेस, टेन्शन अशा सर्व भावभावनांनी युक्त असा आजचा दिवस राहणार आहे. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, डिसिजन आजच्या दिवशी घेऊ नका. काळजी घ्या. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध मात्र तुमचे सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी अशुभ फलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणारा रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या तृतीयात असणारा हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. मित्र परिवारावर गाठीभेटी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरायला जाणं, चांगला वेळ व्यतीत करणं अशा प्रकारचे काय अनुभव येतील. मात्र आर्थिक संदर्भात कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. काळजी घ्या. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तिथेच असणाऱ्या रवी बरोबर चंद्र युती योग करणार आहे. तुमच्या द्वितीयातला हर्षल बरोबर चंद्र त्रिकोण योग सुद्धा करणार आहे. जे काही तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणचे जे सहकर्मी असतील किंवा वरिष्ठ असतील त्यांच्यामध्ये थोडेसे काळजी घेणं आवश्यक आहे. छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग उद्भवू शकतील. कार्यक्षेत्राच्या संदर्भातले कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय छोटे असतील किंवा मोठे आजच्या दिवशी घेऊ नका, तुमचे अंदाज चुकू शकतील. मात्र तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले जर तुम्ही कोणी कोणता बिझनेस वगैरे करत असाल, व्यवसाय करत असाल तर त्या संदर्भात महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट आजच्या दिवशी होऊ शकेल. एखादा दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.